विध्या प्रतिष्ठान बारामती येथे राष्ट्रीय ग्राहक दिन व जनजागृती कार्यक्रम उत्साहात संपन्न. विध्या प्रतिष्ठान कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, विद्यानगरी, बारामती येथे दिनांक तेवीस डिसेंबर रोजी अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामती यांच्या वतीने ग्राहक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी एन एस सीचे विद्यार्थी तसेच शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय ग्राहक दिन हा दरवर्षी चोवीस डिसेंबर रोजी भारतात साजरा केला जातो. ग्राहक संरक्षण कायद्यानुसार प्रत्येक भारतीय ग्राहकाला सहा हक्क मिळाले आहेत. सुरक्षा हक्क, माहिती हक्क, निवड करण्याचा अधिकार, म्हणणे मांडण्याचा अधिकार, तक्रार निवारण करून घेण्याचा हक्क, शिक्षणाचा अधिकार. मोटार वाहन निरीक्षक बारामती हेमलता तावरे यांनी रस्ता सुरक्षा, हेल्मेट, अपघात झाला तर मदत करणे, लायसन्स अनिवार्य याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. तसेच अखिल भारतीय ग्राहक पंचायत राष्ट्रीय सदस्य दिलावर तांबोळे यांनी ग्राहक एवं राजा यांचे कर्तव्य हक्क बाबत माहिती दिली. तसेच ॲडव्होकेट राजकरण शिंदे यांनी कायदा व हक्क याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर मंगल ससाने, प्राचार्य डॉक्टर भरत शिंदे, उपप्राचार्य शामराव गाडगे, अमित दिवारे, जयदीप जगदाळे, मोटर वाहन निरीक्षक हेमलता तावरे, अखिल भारतीय बारामती सद अध्यक्ष संजीव बोराटे, उपाध्यक्ष प्रशांत जगताप, संघटक सतीश खंडाळे, सचिव महेश पवार, सहसचिव युवराज इंदलकर, सोनावणे शिंदे यावेळी उपस्थित होते. तसेच परिचय सिमरन, आभार वैष्णवी, सूत्रसंचालन पूजा भापकर यांनी केले. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.